Jalna शहरातील श्रीकृष्णनगर कल्पतरू हाऊसिंग इथं गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन महाराज मंदिराच्या सभागृहाचं उद्घाटन माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, नारायणदादा चाळगे, माजी नगरसेवक गणेश घुगे, मीनाक्षी घुगे, कल्पना घुगे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
निर्मलाताई अंभोरे, सुलभाताई पवार, सुप्रियाताई ढवळे, शकुंतलाताई गायकवाड, कलाबाई दराडे, उषाताई चिनके, सारिका राठी, कल्पना टेकाळे, यमुनाताई इंगळे, लता बांगर, योगिताताई भारकर, गीता गुजर, दीपालीताई निकम, सारिकाताई मदन, शुभांगी रुद्रे, शीतलजी देशमुख, विद्याताई बुधवंत, ललिता अजगर, मीना घुगे, कल्पनाताई आमची मुलगी संगीता साळगे आणि माननीय गायकवाड सर, माननीय बुधवंत सर, थोटे साहेब, बुजाडे साहेब आणि या परिसरातील सर्व मान्यवर. मी आमच्या यांचे नावं सर्वांना पाठ आहेत, त्याच्यामुळे यांचे काही नावं घेतले नाही मी कोणाचे. त्यामुळे सर्व या परिसरातील नागरिक बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर आज गजानन महाराज यांचा प्रगट दिन आहे आणि या शुभ दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. गजानन महाराजचे आशीर्वाद सदा आपल्या पाठीमागं राहावेत, आपल्या मुलाबाळांच्या पाठीमागं राहावेत, आपल्या उन्नतीच्या पाठीमागं राहावा, अशा प्रकारच्या शुभेच्छाही तुम्हाला आजच्या या शुभदिनाच्या निमित्ताने या प्रसंगाने करतो. आज या ठिकाणी माझा सहकारी भाऊसाहेब यांच्या प्रयत्नातून आपल्या गेल्या अनेक दिवसाची मागणी या ठिकाणी पूर्ण होते याचा मला मनापासून मनस्वी आनंद आहे. आपली एक छोटीशी मागणी होती की या ठिकाणी एक छोटासा सभागृह झालं पाहिजे आणि आज त्याचं भूमिपूजन या सर्व महिला भगिनींच्या हस्ते पार पडलेलं आहे. मी सर्व महिला भगिनींच्या या प्रयत्नाला मनापासून.
वासियांची तर मागणी होतीच, परंतु आमच्या सर्व माता भगिनींची विशेष करून मागणी होती. या कार्यक्रमाच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित असलेले व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे पंधरा लक्ष रुपये निधी मंजूर करू शकलो असे आपले लाडके नेते, MAHARASHTRA राज्याचे मन माजी मंत्री, शिवसेनेचे उपनेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित जालना जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क नेते आदरणीय पंडितदादा भोतेकर, आपल्या कॉलनीतील रहिवासी व भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय ना नारायणदादा चाळगे, या भागाचे नगरसेवक गणेश घोगे, व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्केट कमिटीचे माजी आदरणीय चौगुले साहेब, चिनके साहेब, अनिल भाऊ खंडाळे, मगर साहेब, त्याचबरोबर आमचे धनाजी गारखेडे, टेकाळे सर, दयकर सर, पवार सर, उपस्थित जाधव साहेब, बुधवत साहेब, थेटे साहेब, गायकवाड साहेब, मी सर्वांचे नावं घेऊ शकतो, परंतु बरेच कार्यक्रम असल्यामुळे भाऊंना पुढे नियोजित कार्यक्रम असल्यामुळे पुढे जायचं आहे व रक्तदान शिबिरासाठी ज्यांनी नक या कॉलनीवासींनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, इथं रक्तदानाचं मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान होणार आहे. खरं तर भाऊ, हा जो श्री श्रीकृष्णनगर कल्पतरू कॉलनी, जिजामाता कॉलनी हा जो परिसर आहे, या परिसरासाठी आपण बघतो की आम्ही अठ्ठ्याण्णव पासून या भाग इथं राहतो. सुरुवातीला माझे वडील कैलासराय कैलासवासी एकनाथराव घुगे अण्णा यांचा आपला संपर्क असल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबतच नंतर घुगेना असेल, गणेश असेल, मी असेल, आम्ही तुमच्यासोबत जोडला गेलो आणि एक चांगल्या नेत्याच्या सोबत जोडल्या गेल्यानंतर अनेक आम्हाला भाऊकडून शिकायला मिळालं. खरं तर सामान्य शिवसैनिकापासून तर जिल्हा प्रमुख पर्यंत मला जी जबाबदारी दिली आदरणीय खोतकर साहेबांनी दिली.
कल्पतरू कॉलनी या ठिकाणी गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपल्या कॉलनीमध्ये साक्षात गजानन महाराज आज प्रगट झालेले आहे आणि याच्यामध्ये विशेष योगदान म्हणजे आपल्या कॉलनीतल्या महिला मंडळांचं आहे, हे नाकारून चालणार नाही. याच्यामध्ये सुरुवातपासून अगदी मंदिर उभा राहेपर्यंत याच्यात जे काही सक्रिय कार्य भागवण्यात असेल तर महिलांचं, बाकी त्यांच्यासोबत सगळे आहेत काय. गण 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 गणात बोते, गण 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 गणात बोते, म्हणजे एक काय असतं की एक आत्मा आणि अंतरात्मा याचं खऱ्या अर्थाने हे मिलन आहे. गजानन महाराजांनी काय म्हटलं की आत्मा आणि अंतरात्मा. खरं तर भाऊ आपण जर असा विचार केला की ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो, हॅलो, त्या पृथ्वीवरती प्रत्येक माणूस जो जन्माला आला, गजानन महाराज सुद्धा भाऊ एक माणूसच होता.
हॅलो
शिर्डीचे साईबाबा सुद्धा एक माणूसच होते आणि अर्जुन भाऊ, पंडितराव, भाऊसाहेब घुगे, गणेशराव घुगे आणि इथे बसलेले सगळे आपण मंडळी, आपण सुद्धा माणसं आहोत. परंतु यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय? यांना लोकांनी देव का मानलं? म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये या सृष्टीवरती जर कोणी